गाईज, welcome आहे माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज काय नाही, निवांत झोपायचं आहे. सगळं माझ्या एकावर सोडून गेलेत. पप्पा बाहेर गेलाय, मम्मी बाहेर गेलेत, ब्रो दुकानात, एकटाच मी, एकटाच सगळं काम हँडल करून घ्यायचं आहे आज. हा हा, वातावरण तर चांगलं आहे बाहेर, आत जा वाटत नाही, पण बाहेर तर किती उशीर बसायचं, म्हणून जायचं आत. हो हो हो, ह्या वातावरणात हे झाड, वा, एक नंबर. इतक्या उशीर खाली गेलतो, आत्ता येऊन बसलो आहे घरात. तर आता एक काम करावं लागेल, खाली जे जनावर आहेत त्यांना आणून इथे घराजवळ बांधायचे आणि वर जे आपलं मका वैरण आहे ना, ती मका वैरण त्यांना मारून टाकायचं, म्हणजे काढून टाकायचं. ती खाली बांधली त्यांना, पण खाली काय आता लवकर जात नाही, जरी तरी तुटून म्हणजे सोडून कुठं तरी गेले वगैरे म्हणजे काय सांगता येत नाही. त्यामुळे त्यांना इथं आणून वैरण टाकायचं थोडं थोडं 4पर्यंत, मग 4पासून परत एक तास सोडायचं. आता आधी वैरण आणायला जायला पाहिजे. हे आधी दरवाजा बंद करून ठेव. हो हो, चुकीचं बंद केलं. हे आहे आधी. ओके, आता जायचं तिकडे वर. वर म्हणजे काय, एकदम वर नाही, इथे साईडला पण आहे. हे हे वळा आहे ना ते मक्याचं, ते आधी आधी काढून टाकावं लागेल, मग नंतर ते वर जायचं. मग ते कोयता वगैरे तिथंच आहे, मग अशी ते ठेवून आलो तिथं थोडं मारून, मग आता ते अजून थोडं मारून घेऊन जायचं, तिथे खाली टाकायचं, तिथे खोटा वगैरे मारून ठेवलं आहे, तिथं नेऊन बांधायचं त्यांना. मग संध्याकाळी 4पर्यंत खाते. जरी अचानक पाऊस बिऊस आला म्हणजे ते उपाशी राहते, त्यामुळं हे काम करायचं. इथं एवढं मारलं आहे मागाशी आणि हे कोयता आपलं चालू काम हे मारायचं. हे किती सरळ आहे. हे काय नाही, हे घास गवत आहे. हे हे पण लय बारके आलं ना मारायचं. इथून चालू करायचं आता परत.
A few moments later.
तर फायनली वैरण सगळं मारून कंप्लीट झालं. एवढं बस, एवढंच. परत जास्त झालं की परत संध्याकाळी सोडायचं आहे, त्यामुळे एवढंच बस आज. याला उचलून घ्यावं लागेल. ह्या कोयत्याला इथेच ठेवूया, परत येताना विसरून यायचं होतं आहे. ओके, इथे ठेवलं आहे. आता हे नेऊन, अरे बापरे, याला तुकडा करून टाकायला पाहिजे की तिथं.
असू दे, असंच टाकता येते खाते. आता येऊन येऊन ते टाकायचं आणि तिथे खालनं जाऊन त्यांना आणायचं आधी. हे असं का तोंड केलंय काय? अरे ऐ, आणि ते त्याचं दावा इथं बांधलंय, तर परत तिथं घेऊन जायला पाहिजे. फायनली सगळं त्यांना वैरण वगैरे टाकलो, त्याला इथं बांधलो. अजून एक तिकडे आहे, पलीकडे आहे, ते कुठं आहे? हां, त्याला इथं बांधलो. आता निवांत 1 तास 2 तास, मग नंतर बाकीचं जे असेल ते काम. झोपेतनं उठलोय, अजून हातपाय बांधलो नाही. ब्लॉग चालू. किती वारं सुटलंय काय बाहेर. आत पत्रा सगळं धड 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 करायला. मी तिकडं घरात झोपलो नव्हतो, पत्र्यात झोपलोय आज. किती वारं सुटलंय काय. आणि इकडं परत आवाज. तेवढं वैरण राहिले अजून, त्यांना बघा टाकायचं, तेवढं वैरण टाकायचं. आधी तोंड झालं पाहिजे, नाहीतर मला परत जाऊन झोपावं लागेल. हात पाय धुवायला पाहिजे. ह्याला हे सगळं खाल्लं, हे पण खाल्लं, हे ते कांडी पण दिसे ना की. अरे वा, हे सगळंच खाल्लं, ते ते पण खाल्ले. आता ह्यांना थोडं ते वैरण वगैरे टाकून मग हातपाय धुवून चहा प्यायचं. मग ह्यांना शक्यतो सोडलो तर सोडलो, नाहीतर नाही, नाहीतर वेगळं काम जे असेल ते काम करायचं. त्यांना आधी आता वैरण टाकतो. पावसाचं वातावरण आहे आणि फोन पण जरा चार्जिंग लावायला पाहिजे. तर आता सध्याला वर आलो आहे, नियो पण माझ्यासोबत. तर एक गोष्ट सांगतो, कंटेंट बनवतो आहे मी डेली ब्लॉग किंवा व्हिडिओ जे काय असेल ते. मग जळायला लागलेत दुसरे. मला थोडे जण सांगितले पण, जे कोणी आतले असू दे किंवा बाहेरचे पण असू दे, हे काय फालतू की नादी लागला आहे, शाळा वेळे शिक, पुढं जा, हे तसं असं तसं. मी जे काम करतो आहे ना ते तुमच्यासाठी फालतू की असेल, पण हे जे मी काम करतो आहे माझ्यासाठी हे योग्य मार्गच आहे, कारण मी हे निवडलेला मार्ग आहे आणि मी जे काय करेन ते मी चांगलं विचार करूनच करतो आहे. आणि हे जे तुम्ही बोलताय ना फालतू की असं तसं, ह्याच गोष्टीवर 3-4 वर्षानंतर चर्चा होईल. मी फालतूकी गोष्टीवर टाईम वेस्ट केला का चांगल्या गोष्टीवर टाईम वेस्ट केला. काय लोकांचं काम आहे, चांगलं बोला किंवा वाईट बोला, काही फरक पडत नाही, कारण मी जे काम करतो आहे ते मला स्वतःला माहिती आहे मी चांगलं करतो आहे. जे काही लोक आहेत समोर काय बोलत नाहीत, पाठीमागं बोलतात. आणि त्यांचं नाव पण माहिती आहेत मला, पण त्यांना आता काय भेटत नाही. त्यांना भेटणार आहे थोड्या दिवसानंतर, म्हणजे एक 2-3 वर्षानंतर. हे काय ब्लॉगमध्ये मी असं सांगत आहे, कारण त्यावेळी माझ्या लक्षात राहावं ही गोष्ट आहे. 3-4 वर्षानंतर मी पण जिद्दीला आहे. आणि जर कंटेंट ते मला बंदच करायचं असेल ना, तर मी ह्याच्या आधी कधीच बंद केलो असतो, कधीच. हे कंटेंट बनवत असताना मला किती जणांनी साथ सोडले, किती जणांनी साथ धरली माझी, सगळं माहिती आहे मला. आता सध्याला काय नाही, मी सध्याला शून्य आहे, शून्यातून कुठं तर वर जातो आहे. आणि काही लोकांना वाटतं मी सगळं फालतूकी करत आहे, पण फालतूकी नाही. हे हे जे मी करतो आहे ना, ते मी चांगलंच करतो आहे. आणि तुमच्यासाठी करतो आहे ना माहीत नाही, पण माझ्या फॅमिलीसाठी मी चांगलंच करतो आहे. आणि माझ्या फॅमिलीनं आजपर्यंत माझी कधी साथ नाही सोडली, कारण त्यांना माहिती आहे मी चांगलं करतो आहे, वाईट करतो आहे. लोकांचा काय फरक पडत नाही मला. लोक आज बोलतील, उद्या पण बोलतील, परवा पण बोलतील, जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत पण बोलतील, आणि सक्सेस झाल्यावर पण बोलतील. लोकांचं कोण ऐकणार आहे? कोण नाही. मग आम्ही तर ऐकणार नाही, कारण आम्हाला पूर्ण आमची परिस्थिती बदलायची. बोलत राहावं, तुम्हाला जे बोलायचं आहे तर करत राहीन मी. मला करायचं आहे, मला जे करायचं आहे मी तेच करणार आहे. तुम्ही जे बोलायचं आहे ते बोला. आणि जे काही माझ्या, मी काय बोलत नाही तेवढं फोडून, आसपासचे मन किंवा आतले जे काय बोललेत, पण त्यांना 100%, 101% 2-3 वर्षानंतर भेटणार म्हणजे भेटणार, ते पण चांगल्या पद्धतीने भेटणार. ते भलं मला किती पण त्रास होऊ दे. आणि सुरुवात केली म्हणजे याचे एंड पण मीच करणार आहे. पूर्ण अंधारचे अंधार झाले बाहेर. तर आत्ता वाजलेत रात्रीचे, रात्रीचे किती वाजले काय दिसे ना माझं तोंड. हो हो, नको, असं राहू दे. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 8:30. आता मस्त खायचं प्यायचं मस्तपैकी. डायनिंग टेबलवर काय नाही, खाली बसून जेवावं लागतं. ओनली शेतकरी पुत्र निवांत. काय बाहेर पाऊस यायला थोडं थोडं, आभाळ पण फुललं आहे, काय दिसत नाही रात्र आहे पण आहे आभाळ फुललं आहे, पूर्ण अंधार आहे बाहेर. रात्रीचे 8:30 वाजले. आता मस्त खाना खायचा, मग काय थोडं रील्स स्क्रोल करायचं, मग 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 काय झोपून टाकायचं. विषय गोल.
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. जर का आता सबस्क्राईब नाही केला तर चॅनेलला ब्लॉग कसं पोहोचेल तुमच्यापर्यंत? अरे यार, मैं तो पूरा काला दिख रहा है. नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील, नाहीतर ब्लॉग तुमच्यापासून असं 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 लांब होत जातील. त्यासाठी सबस्क्राईब करा. चला भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Good bye.